ड्रेसच्या बाहीवरून बाही कटिंग करणार शिकणार आहोत आपण. जशी आपली बाही आहे तशी टाकून बरोबर टाकून घ्यायची. बस पाव इंच वर सोडून आपली शिलाई मार्जिन जिथं आहे तिथं घेऊन बरोबर अर्धा इंच समोर घ्यायचं, 1 इंच वाढवायची बाही आपली जशी असेल तशी, कारण अर्धा इंच शिलाई मार्जिन मुंड्यात जाईल, अर्धा इंच दुमडपट्टी, त्यासाठी अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आखून घेतली आपण बाही जशास तसे 2 इंच वरी शिलाई मार्जिन आकार देऊन घ्यायचा बाहीचा. ही झाली आपली बाही तयार. बाहीचा आकार एकदम असा व्यवस्थित देऊन घ्यायचा. दोन समोरचा भाग कट करून घेऊ. आपली अगदी सोप्या पद्धतीने बाही कट करून तयार झाली.